महाराष्ट्रामध्ये सुद्धा मंदिरं जी आहेत ती सजवली गेली आहेत. आता वडाळ्याला जाऊयात. वडाळ्यामधल्या राम मंदिरामधून तिथे नेमकं काय वातावरण आहे हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजय, काय पद्धतीचं वातावरण आहे वडाळ्यामधल्या मुंबईमधल्या राम मंदिरांमध्ये?
यामिनी, जर तू ऐकत असशील तर सकाळपासूनच इथे जे आहे ती भजनं सुरू झालेली आहेत. तशीच भाविकांची दर्शनासाठीची रांग जी आहे ती कमी जास्त प्रमाणात होताना पाहायला मिळाले.
हम्म
संपूर्ण मंदिरात फुलांची सजावट जी आहे ती केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडाळ्यातलं हे राम मंदिर जे आहे त्याच्या समोरच हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे.
हम्म
अलबेला हनुमान नावाचं मंदिर जे आहे ते या राम मंदिराच्या एकदम समोर आहे.
हम्म
त्यामुळे एकंदरीत दोन्ही मंदिरात जी आहे ती सजावट आणि गर्दी पाहायला मिळते. माझ्या पाठची ही दृश्य पाहिली तर ही संपूर्ण भक्तगण जो आहे ती जी आहे ते सकाळपासूनच दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला. आपण जर पाहिलं तर कालपासूनच अनेक जागेवर पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर आता पोलीस त्यांच्या असलेल्या ड्युटी संपून जे ते सुद्धा मंदिरात दर्शनासाठी उपस्थित झालेलं पाहायला मिळतात. तर दुसरीकडे पुढे चाललंय तर या ठिकाणी सकाळपासूनच भजन जी आहे ती गायली जाते. पहाटेची काकड आरती झाल्यानंतर ही भजन मंडळी जी आहे ती सकाळपासूनच रामनामाचा जयघोष करताना आपल्याला या ठिकाणी मंदिरात पाहायला मिळतात. जर वरती बॅनर पाहिले तर कणकण में राम, मनमन में राम, श्रीराम जयरामचे एकंदरीत अभंग जे ते या ठिकाणी लिहायला पाहायला मिळाले. तर पुढे जाऊन पाहिलं तर संपूर्ण मंदिराची सजावट जी आहे ती आज बघण्यासारखे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर फुलांनी सजवलेलं हे मंदिर जे आहे ते यंदा फळ आणि फुले ही सगळीच या मंदिरात सजवताना पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने हा संपूर्ण भक्तगण जो आहे तो हा मंदिरात दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेला पाहायला मिळतो. तर पुढे जर गेलो आपण तर मंदिरात सुबक अशी रांगोळी जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि हा भाविक भक्तगण जो आहे तो मंदिरात दर्शन घेताना पाहायला मिळत असतो आपल्याला. आणि तसंच आता वडाळा राम मंदिरात दर्शनासाठी अनेक भक्तगण जे आहेत ते सकाळपासून येताना इथं पाहायला मिळाले. संपूर्ण देशभरात जे ते एकंदरीत वातावरण जे आहे ते राममय वातावरण झालेलं आहे, भक्तिमय वातावरण, राममय वातावरण झालेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण पूजेची तयारी जी आहे ती मंदिरात होताना पाहायला मिळते. एकीकडे जर पाहिलं तर तिलक असेल, प्रसादाची तयारी असेल, त्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या मंदिरात सुरू आहेत. तर दुसरीकडे अभ्यंग स्नानाची तयारी असेल किंवा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या राम मंदिरात आपल्याला पाहायला मिळतात. वडाळा मंदिरातलं मुंबईतलं हे आकर्षक असं मंदिर असतं आणि त्याच अनुषंगाने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे होताना पाहायला मिळतात. भक्ताचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याही मंदिरात रामाची प्रतिमा म्हणजे अयोध्यात जे मंदिर बांधण्यात आले आहे त्याचं ते सुद्धा मंदिर जे ते या मंदिरात ठेवण्यात आलेलं पुढारीच्या मार्फत आपण प्रेक्षकांना दाखवत आहोत.
अगदी अजय.